हां, तर कुठं होतं आपण? नंदांजवळ होतो. तर भरपूरशा नंदा अशा पण असतात ज्या वर्षातून एकदा घरी येतात आणि आपल्या भावजाला छान मदत करू लागतात, तिची छान मैत्रीण बनतात. त्यांनाही सत्य माहीत असते की आपले पती आपल्याला होईल आणि आपण आपल्या पतीला, त्याचप्रमाणे आपला भाऊ भावजाईला होईल आणि भावजाई भावाला. तर हे सत्य त्यांना माहीत असते. त्यांना भरपूरदा सासू म्हणते की ही माझ्याशी अशी वागते तशी वागते, तर नणंद स्पष्ट सांगते तुला खूप छान सून मिळाली आहे, तू तिला सांभाळून घे, तिच्याशी छान वागत जा. अशाच नंदांचे भरभरून मनापासून कौतुक की तुम्ही भरपूरसे संसार जुळवून ठेवलेले आहेत. पण पंच्याहत्तर टक्के सर्वेमधून आढळलं आहे, भरपूरशा मैत्रिणींची ओरड असते की आमच्या नंदा आमचे जवळ जास्तीत जास्त इंटरफेअर संसारामध्ये करतात, त्यामुळे आमचे संसार कोलमडू कोलमड कोलमडायला चालले आहे आणि सध्या व्हेंटिलेटरवरती आहे. तर त्या सर्व जावयांना आणि बहिणींना नम्र विनंती की तुम्ही कुणाच्याही संसारामध्ये इंटरफेअर करू नका. तुमचं आयुष्य छान समाधानाने जगा आणि आपल्या भावाला भावजेला छान आनंदाने आणि सुखाने समाधानाने जगू द्या. एवढी विनंती सर्वांना कळकळीची आहे, म्हणजे संसार तुटणार नाही. आणि सर्व सासवा काही वाईट नाही आहेत, काहीशा अशी अशा सासवा आहेत सोबत शॉपिंगला जातात, सोबत शॉपिंग करून येतात, पार्लरला सोबत जातात, भरपूरशा कार्यक्रमामध्ये सोबत जातात आणि म्हणतात की माझ्या सुनेसारखी सून नाही आणि सून म्हणते माझ्या सासूसारखी सासू नाही. तर असं वातावरण जिथे असेल त्या सर्व सुना सासवांचे आणि सुनांचे मनापासून भरभरून कौतुक आहे. सुनांची कधीही चूक नसते असं मी कधीच म्हणणार नाही, कारण मीही एक सून आहे. पण तिला समजून घ्या, जसे मुलींबद्दल वागताना तसे तिच्याबद्दलही वागायला शिका. आणि तुम्ही सून बनण्याआधी, सासू बनण्याआधी किंवा ननद बनण्याआधी तुम्ही एक मैत्रीण बनून तर बघा. बघा प्रत्येकाचा संसार कसा सुरळीत चालतो तो. आणि पती लोकांना एक कळकळीची विनंती, कच्च्या कानाचे बनणं सोडा. तुम्ही प्रत्येक गोष्टीचा सद्विवेक बुद्धीने विचार करा, म्हणजे तुमचे संसार तुटणार नाही. आजकाल मुली थोड्या सौभाग्याने मिळतात, तर ज्या मिळाल्या आहेत त्यांना टिकून ठेवा आणि संसार तुमचे कायम ठेवा. नमस्कार. बोलण्यात काही चूक झाली असेल, माहीत आहे कडू होतं भरपूरसं काही, पण ते गोड करून घ्या. आणि काही बोलण्यात चूक झाली असेल तर क्षमा करा, कारण पाचही बोटं सारखी नसतात. शंभर टक्के कुणाचीही चूक नसते, पण दहा टक्के जरी आपली चूक असेल तर त्या गोष्टीवर चिंतन मनन नक्की करा. पत्नीला घराबाहेर हाकलणं हा काही शेवटचा उपाय नाही आहे. घरी महालक्ष्म्या बसवता, गणपती बसवता, मुलाशिवाय बसवता, घरची लक्ष्मी घराबाहेर आहे तर तुम्हाला देव कधीही पावणार नाही, या गोष्टीचा विचार करा. हनुमान जयंतीला जेवण करत असाल, पुरणपोळीचे करत असाल, पण कुणाचा तरी तोंडचा घास तुम्ही हिसकला आहे तर तुम्ही आयुष्यात कधीही समाधानाने राहू शकत नाही. तुमच्या पोटी जर मुली असतील तर त्यांचीही स्थिती तशी व्हायला वेळ लागणार नाही, कारण जे तुम्ही देता तेच तुम्हाला परत मिळतं. त्यांच्यावर जर चांगले संस्कार व्हायला हवे, त्यांचं जर आयुष्य चांगलं जायला हवं असं तुम्हाला वाटतं तर दुसऱ्याच्या मुलीबद्दल चांगला विचार करा. तुमच्यासोबत नेहमी चांगलंच घडेल. सकारात्मक राहा, सकारात्मकच होईल. आणि परक्याची पोर म्हणून ती दुजाभाव देण्याचे काहीही कारण नाही आहे. तिलाही समजून घ्या, तिच्याही भावनांना समजून घ्या. तिला फक्त एक हवा असतो, हातात एक हात, की तू माझ्यासोबत नेहमी चल आणि मी तुझ्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभा आहे, असा एक पती तिला हवा असतो.
कारण आजकाल मुली स्वतः डिपेंडंट असतात. ती जेव्हा प्रेग्नंट असते ना, भरपूरशा सासवांना बघितलं आहे, सुनेच्या मागे जातात आणि म्हणतात थोडंसं खाजू, थोडंसं खाजू. जेव्हा तिला डोहाळे येतात आणि तिला काही खायची इच्छा होतं तर तेव्हा तुम्हाला असं वाटतं की तिने थोडं खायला हवं. आणि जेव्हा तिचे सातवा महिना करायची वेळ येते, नववा महिना करायची वेळ येते, तेव्हा तुम्ही नाक मुरडता, तिला घराबाहेर काढून देता तुम्ही आणि छान आनंदाने जगता आपल्या मुलींसहित की ज्या आपल्या पतीच्या घरून तुमच्या घरी आलेल्या आहे. तर त्यांना जसं तुम्ही आनंदात वागवता तसं सुनेलाही आनंदात वागवण्याचा प्रयत्न करा. आणि आपण जे देवदेव.